नमस्कार, मी माधुरी नातू. माझं वय आहे 52. मी गेली 25 वर्ष पुण्यात होते. आता नुकतीच कोल्हापूरमध्ये शिफ्ट झाली आहे. आणि शेअर मार्केटच्या संजय सरांच्या क्लासविषयी मला फेसबुकवरनं माहिती मिळाली. एका ग्रुपमध्ये मी त्यांची पोस्ट वाचली. त्याच्यानंतर मी बऱ्याचदा त्यांच्या पोस्ट बघत होते, वाचत होते. ते त्यावेळेला जे म्हणाले की मी आदल्या दिवशी स्टॉक्स द्यायचो, स्टॉक्सची लिस्ट, हे मला फार नवीन होतं की आदल्या दिवशी उद्या कुठल्या स्टॉकमध्ये घ्यायचे ट्रेड्स, तर हे फार मला युनिक वाटलं. म्हणून मी त्यांचे व्हिडिओज पण बघितले अपलोड केलेले आणि तेही मला विशेष वाटलं, कारण त्याच्या आधी मी साधारणपणे जे रेग्युलर म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये जे शेअर्स घ्यायचे, काही दिवसांनी विकायचे, हे मला माहिती होतं, मी करतही होते. पण इंट्राडेमध्ये मात्र माझी खूप गलत होती आणि त्याच्यात मग मी शहाणपणा करून ऑप्शन्स ट्रेडिंग्समध्ये सुद्धा उतरले होते. त्याच्यामध्ये काही दिवस प्रॉफिट्स पण कमवले, काही दिवस लॉसेस पण घेतले. आणि मग मला कळलं की नाही, इंट्राडेचं टेक्निक काहीतरी वेगळं आहे आणि तिथे सगळ्यात मोठं येतं कामी येतं ते म्हणजे नो डाऊट डिसिप्लिन आणि पेशन्स. तर हे नक्कीच शिकलं पाहिजे असं मला वाटलं. आणि म्हणून मी सरांकडे जेव्हा चौकशी केली होती तेव्हा 2-4 वेळा मी ऑप्शन्सचीच चौकशी केली होती की तुम्ही ऑप्शन्स शिकवता का? तेव्हा सरांनी मला सांगितलं होतं की नाही, इंट्राडे आधी तुम्ही शिका आणि मग तुम्हाला त्याच्यात कॉन्फिडन्स येईल आणि ऑप्शन्सची तुम्हाला गरज पण वाटणार नाही. त्यामुळे मी तो सल्ला मनावर घेतला. जवळजवळ 2-4 वर्षापूर्वी मी सरांच्या क्लासची चौकशी केली होती, पण नंतर मग आता ठरवून सरांचा क्लास जॉईन केला. मला त्यांचं म्हणजे शिकवणं तर नक्कीच म्हणजे सगळं आपल्याला YouTubeवर नक्की मिळतं, पण सरांच्या क्लासमध्ये एक प्रॅक्टिकल त्याचा एक्सपिरियन्स मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं मला त्यांच्या क्लासचं एक युनिक वाटतं ते म्हणजे की ते स्वतः विद्यार्थ्यांच्या बरोबर लाईव्ह ट्रेडिंग करतात. हँड होल्डिंग त्यांचं खूप चांगलं आहे आणि ते मला सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की नाहीतर नुसतं शिकवणं म्हणजे थिअरी शिकवणं वेगळं आणि प्रॅक्टिकल शिकवणं वेगळं. ते प्रॅक्टिकल शिकवणं फार महत्त्वाचं आहे. तर मला त्यासाठी सरांचे आभार मानायचे आहे. नो डाऊट त्यांचा ट्रेडिंग प्लॅन पण खूप छान आहे आणि त्यांनी त्या ट्रेडिंग प्लॅनमुळे नक्कीच एक कॉन्फिडन्स वाढण्यात मदत होणार आहे की आपण हे करू शकतो किंवा हे आपल्या टप्प्यात आहे ह्याची एक खात्री पटते. आणि हा प्लॅन तुम्ही करून एक ध्येय दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
ओके.